कवठेमहांकाळमध्ये महिला शोषित समाज संघर्ष समितीच्या महिलांचे बेमुदत धरणे. महिला शोषित समाज संघर्ष समितीच्या वतीने कवठेमहांकाळमध्ये राखी प्रदीप शिंदे, सविता शंकर माने, रेश्मा संतोष वानखडे, उज्ज्वला राजाराम धोत्रे, धोंडूबाई मच्छिंद्र सरवदे या महिला जुने ST stand Kavathemahankal येथे पोलीस निरीक्षक कवठेमहांकाळ व नगरपंचायत कवठेमहांकाळचे मुख्याधिकारी यांच्या विरोधात बेमुदत धरणे आंदोलनाला बसले. त्यांनी दिलेल्या निवेदनात असं म्हटलंय की महिला सोशल समाज संघर्ष समितीचे कार्यालय जमीन उद्ध्वस्त करण्याची राजकीय नेत्यांमार्फत सुपारी देऊन हे दोन अधिकारी आमच्यावर अन्याय करत आहेत. आम्ही सर्वांनी बहुजन समाज पार्टीचे उमेदवार टिपू सुलतान यांना आर्थिक मदत करून मतदान केलं. हा राग मनात धरून काही राजकीय नेत्यांच्या सांगण्यावरून आमचे कार्यालय बिना नोटीस, बिना पूर्वकल्पना देता अचानक काढण्याची धमकी व लोक लावून देऊन आमच्यामध्ये भीती निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे. हे अधिकारी आपल्या पदाचा व वर्दीचा गैरवापर करत आहेत. आजी माजी आमदार, खासदार यांच्या कार्यकर्त्यांनी, गावगुंडांनी आणि नगरपंचायतमधील कर्मचाऱ्यांनी, नगरसेवकांनी केलेले गावातील अतिक्रमण काढायचे सोडून महिला शोषित समाज संघर्ष समिती व त्या कार्यालयामध्ये राहत असलेल्या धोंडूबाई मच्छिंद्र सरोधे यांच्यावर मुख्याधिकारी व पोलीस निरीक्षक यांनी पोलीस निरीक्षकांनी तर या महिलांच्या निवेदन घेण्यास नकार दिलेला आहे. पोलीस स्टेशनमधून हकलून काढले. अशा महिलांवर अन्याय करणाऱ्या पोलीस निरीक्षकांवर कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी निवेदनामध्ये केली आहे. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून मोहम्मद अत्तार.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी.
आमच्या मागण्या पूर्ण करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या पूर्ण करा.
कवठेमहांकाळ शहरामध्ये आज आम्ही इथं उपोषणासाठी बसलेलो आहे. आमचा गरिबांसाठी न्याय हक्कासाठी लढत आहे आणि हे महिला शोषित संघर्षाच्या माध्यमातून आम्ही आज इथं उपोषणाला बसलो आहे. आम्हाला जर श्रीमंत लोकांचं अतिक्रमण केलेलं आहे श्रीमंतांनी, तरी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जाते आणि ह्या गरीब जी महिला आहे त्यांच्यावर अन्याय केला जातो. असं का? आम्ही त्यांना प्रश्न करतो, असं का?
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग, त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.